विंगाचं मैदान. दादा नमस्कार.
नमस्ते.
त्याला pudewadicha teja केला नंबर आहे का?
हो.
इतके दिवस बैल का दिसत नव्हता पहिला मुद्दा म्हणजे?
बैल मुंबईतच होता, आता उतरवला 8 दिवस झाले.
हा, अजिबात दिसत नव्हता आहे ना?
आता तिसरंच मैदान. हो.
मग आलं ती सुरुवातच केली का बैलांना आता?
होय.
आजचं कसं नियोजन लागलं होतं काय विंगाचं?
आज नियोजन म्हणजे काय, महबूब पण ती काय आपल्या शेटचीच बैल आहे दोन्ही पण.
हा,
ती काय घरचीच गाडी आज इथं पळावली.
म्हणजे कसं काय घरची गाडी पळली होती याच्या आधी
हो, पळाली, दोन वेळा पळाली गाडी.
आणि राहिले दोन्ही वेळेस?
हो, एकदा मार खाली खंबायाला भवानीनगरला.
हा हा,
आज दुसऱ्यांदा पळाली गाडी.
कसं लागलं आज गटाला, सेमीला कशी पाहिली काय?
गटाला जरा थोडं स्पीड कमी लागतं, कारण आपला बैल पहिला फेरा कमी पोहतो.
हा,
सेमीला आणि फायनलला काय सुट्टाच निकाल झाला.
त्या दिवशी gotya tejya पडली ना लय दिवसांनी घरची गाडी,
हो, ती काय घरचीच बैल आहेत आमची, ती कधी पण पळते गाडी काय.
ती गाडी लय जोड पडला आहे ना?
हो, लय वेळा पळाली.
किती मैदान तरी घेतली असेल तिने?
तरी त्या गाडीची 20-21 मैदान आहेत.
3 फेऱ्याची आहे ना?
हो, 3 फेऱ्याची.
बैल तिथं कोणाचं नियोजन असतो मुंबईत?
मुंबईत सत्ता शेट, विनोद शेट गडकरी आणि किरण शेट पाटील.
होय का? मग बैल तिथं महिने किती आणि इथं किती महिने असतो बैल?
हो, तसं काय नसते, पण आता ह्या वर्षीच बैल जादा राहिला तिकडे मुंबईला शिरती असल्यामुळे जादा होणार.
किती महिने होतं?
4 महिने जवळजवळ बैल तिथेच होतात.
होय, तुम्हाला करमता का पण बैल तिथं असले सवय असल्यामध्ये
नाही, बैल नसला काय मजा नाही हो.
का हो?
शिव बैल असल्याशिवाय मजा नाही अड्ड्याला आमची.
होय का?
हो,
बैलगाडी क्षेत्रात तेवढं आहे का नाही?
मग काय, बोलायला आहे तर सगळं आहे, पैशाला कोण विचारते.
गुलाल आहे तर आहे ना? हा. आज कोणाबरोबर पायरा गेला तुम्हाला घरचीच गाडी होती आहे ना?
हो, महबूब प्रवीण शेटचा महबूब आणि आपला विनोद शेट गडकरी आणि किरण शेट पाटील आणि बाबू शेट आपला, हे आम्हीच नियोजन केलेलं.
ही नियोजन कोणी केलं होतं हे बैल? इथलं सगळं नियोजन तुम्ही बघता, तुम्ही फिरायचं.
हो हो, इथलं सगळं नियोजन आमच्याकडे.
आता किती दिवसाच्या फरकानं काढता आपल्या तेजाला
आता हे आल्यापासून बैल जरा जादा म्हणजे कमी गॅपनं पळालाय.
का हो?
बैल मुंबईत लय पळायचा नाही, कारण एक फेरा एक शर्यत झाली की मुंबईत एकच फेरा बैल पळणार, परत घरीच बिनजोड असल्यामुळे.
त्यामध्ये सवय लागते त्याची.
हा, म्हणून आता जरा लगातार बैल.
जरा वातावरणात काही फरक पडतो का मुंबईतनं बैल आपल्या इकडे?
हो, मुंबईच्या आणि इथल्या वातावरणात फरक पडतो.
काय होतं?
इथं बैल आमचा फ्रेशच राहतो.
हा,
इथं आलाय एक 8 दिवस तर बैल धरून देत नाही जवळजवळ.
होय.
इथं मग
त्याला सेट व्हायला किती दिवस लागते मुंबईवरून आल्यावर? 4 महिने.
8 दिवस एक हप्ता तर बैल नाही काय करून जवळ धरून सगळं देत नाही बैल.
मग कसं तरी पण मेंटेन करता,
मेंटेन म्हणजे केवळच मैदान होतं त्या दिवशी बैल जवळ येऊन देत नव्हतं. पहिलेच मैदान मुंबईत उतरवल्या खाली.
सोडताना पण गोट्यावरनं.
हो, बैल झोपलाही नाही काय करत, पण झोपच तोवर बैल लय दमावतो.
मग कसं कसं केलं? हा,
आता दुसऱ्या गोट्यान ती पाहिलं त्या दिवशी नाही बैलांना दमावलं.
पहिलं मैदान एक.
पहिलं मैदान केवळच, त्या मैदानात दमावलं बैलानं.
हा हा, केवढा गट काढला होता ना?
दुसरं गट काढल्याला पावसामुळे सेमीच नाही झाली.
अरे वा, तेव्हा कोण कोण पायरा होता आपला?
तेव्हा तो ह्याचा तारगावचा रायफल आणि तेजा होता.
हा, आता कुठलं मोठं मैदान खेळणार आहे आता? सोनीरा का डायरेक्ट का पेडगाव पण?
आता सोनीराचं चाललंय नियोजन, पेडगाव पण करायचं नियोजन.
हा, आता बैल आपल्याकडेच पाळणार ना कंटिन्यू?
हो, कंटिन्यू बैल आपल्या
आता किती किती कुठले म्हणजे किती किती कोणत्या मोठ्या मोठ्या शर्यत खेळते ना मुंबईत आतापर्यंत
बैलानं जवळजवळ 5-6 गोंड्या शर्ती गेली. हो, सगळ्यावर.
त्याच्याबरोबर सगळे? होय का?
मोठ्या शर्ती करतो बैल सगळ्या मुंबईत. काय आत्ता बैल 4 आहेत.
आता किती आहेत दावणीला आपल्याकडे? कुठली कुठली?
छोटा तेज आहे शिव आणि दुसरे 2 खोंड आहेत.
हा, तो पण तयार आहे का छोटा त्याच्या?
होय.
घरची गाडी पडल्या का नाही कधी आपली वासरांची?
वासरांचे नाही, बैल कसं होतो विषय पटवून घेत नाही वासराला.
होय का?
ही गाडी पाहिलेली आहे त्यामुळे आम्ही वासरावर आणल्या गाडी.
होय, म्हणजे शक्यतो तेजाला वासरावर टाकायचा नाही करत. काय होतं नेमकं?
नाही नाही बैल टिकून खालच्या ओढीला वासरू टिकलं पाहिजे हो, महत्वाचा विषय हो.
हा हा हा.
त्यामुळे वासरावर शक्यतो घालत नाही. पण हे आता काय विषय झाला, ही वासरून ती गाडी पळालेली आहे आमची, त्यामुळे या वासराची गॅरंटी आहे ना, हालत नाही. त्यामुळे ही गाडी हा
त्यामुळे आपली गाडी पळाली का? आता ही गाडी कुठच्या मैदानात दिसेल आपल्याला परत?
बघा पुढलं काय नियोजन होईल तसं पळेल का.
तुम्हाला वाटलं का आज सेमीला गाडी राहिली नंबर 1 होईलच?
तर कसं असतं ह्यो ना खेळ आहे, सेमी पळाला आणि फायनलला काय होईल आपल्याला पण माहित नसतं.
हा.
पण तास निघलं तेव्हा आम्हाला वाटलं होतं की गाडी 1 नंबर कर.
आता ते जे आहे समजा तुमची हारबीर झाली असणार किती वेळ, काय शिकता त्यातनं नेमकं?
हार झाली तरी आम्ही नाही खचत कधी. हार झाल्या आपल्याला तर कळतं ना पुढं काय करायचं काय करायला लागेल, शिव अनुभव येतो त्यातनं.
हा, होय का?
हो
पण आता पण मला वाटतं जाईल तिथं गुलाल तर आहेच बऱ्यापैकी आहे ना, बऱ्यापैकी ना.
गुलाल आहे, गुलाल आहे. आमच्या घरच्या गाडीने लय गुलाल केला गोट्यानं त्याच्या.
हो, ती अविस्मरणीय गोड आहे ना.
हो हो.
आता कसं कसं नियोजन राहणार इथनं पुढे तेजाचं?
आता बघा 5चं चाललंय नियोजन.
हा,
5चं नियोजन झालं की जाय सोनी.
कोण दिसेल आपल्याला पायऱ्यात त्याच्यावर?
बघा शेटचं नियोजन चाललंय जरा. शेट म्हणले थांबा जरा.
तिथं बिनजोडला कुठल्या कुठल्या बैलात पळाल्या मोठ्या?
बिंजोरला सगळ्या बैलात पळाला, द्वारलीचा हरण्या, पुन्हा मथुर पण पळालाय.
हा, होय, मग तो पळालाय.
हो
मग तीन फेऱ्याला कधी नियोजन नाही केलं त्यांच्यावर?
मथुर आणि त्याच्या 3 फेऱ्याला पळाला ना पेडगावला, 1 नंबर केला नाही होय सातेवाडीच्या मैदानाला.
कधी झालं ते आता?
मागल्या वर्षी सातेवाडीचं मैदान झालं ना, ह्या वर्षी आपला बैलच नव्हता सातेवाडीच्या मैदानाला इथं.
हा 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 हा.
ह्यावेळी बैल मुंबईत होता. मागल्या मैदानाला सातेवाडीचे 1 नंबर मथुर त्याच्या.
आता किती बिनजोड केले ह्यावेळेस मुंबईत?
मुंबईत तरी 20 बिनजोड झाले असतील.
तुम्हाला कळत नसेल इतके बिनजोड असतील सारखेच आहे ना.
होय.
तिथे किती दिवसाच्या फरकानं पडतो त्याच्या आपलं?
तिथं काय 4 दिवसाच्या फरकांतर पळतो बैल, कारण एकच फेरा पाहायला लागतं ना तिथं.
हा, मग काय नाही फरक पडत एवढं.
काय नाही काय नाही.
होय का?
हो
आता तुम्हीच घडवला तेजा असं काय बारक्यापणी घेऊन?
बैल आदत बसून इथंच आहे.
हा, कसा कसा घडत गेला काय सांगा जरा, कसा कसा घडत गेला काय?
जेव्हा शेटने घेतलाय त्या दिवशीपासून आपल्या वयस. तिथं जवळच फाटी होती वाटेगावची, तिथं आम्ही पहिला बारक्या बारक्या शर्ती करायची.
हम्म हम्म.
पुन्हा हळूहळू कंटिन्यू मोठ्या बैल घालत घालत शेवट आम्ही बैल आसनगावचा दबंग घातला विनोद काकाचा. तिथनं परत आपल्याला पायऱ्याची अडचण नाही आली कधी.
गोटन त्याची गाडी कधीपासून पळायला?
गोट्यान त्याच्या पेडगावचंच मैदान होतं आणि गोट्या घेतलेला वैभव दादाने आणि बापूराव म्हणून आमचं जकीनवाडीचे पाहुणा आहेत सुहास पाटील, त्यांच्याकडे गोट्याचं ते नियोजन लागलं.
हा.
आणि तिथं पेडगावात गाडी राहिली ती तिथनं कंटिन्यू तीच गाडी पाहिली 20-21 मैदान.
मला वाटतं लय हल्ली आहे का नाही,
लय तीच गाडी कंटिन्यू, एवढी गाडी कोणाचीच पाहिली नसेल एवढी मैदान.
म्हणजे गाड्या फुटती ते आजकाल आहे का नाही, राहत नाही एकसारखी.
हा फुटते हो, पण नाही गाडी पाहिली काय नाही शक्यतो फोडत.
होय
आम्ही एक दोन मैदानात मार पण खाल्ला होता त्या गाडीनं.
होय,
मार जरी खाल्ला तरी आम्ही नाही ती गाडीच फोडत.
परत आम्ही गाडी नाही.
माणसं ती करीत ना आता.
हा
काय होतं माणसाचं नेमकं आत्ताच्या नवीन पिढीचं?
नवीन पिढीचा विषय काय, आज गाडीने मार खाल्ला तर ती दुसऱ्याच्या बैलांची आपण ही दाखवत बसा नाही, चुकी चुकी दावली पायरा फुटला.
<laughs>
पण आम्ही तसं नाही काय करत, कारण आमची दोन्ही बैल पण खासच पोहत होती, त्यामध्ये आम्ही गाडी
तर तुम्ही जुनं नाद आहे, तुम्हाला कसं वाटतंय क्षेत्र आता जी नवीन यंग पोर येते त्याचं तसं जरा?
यंग पोरांचं काय, यंग पोरं लगेच हुरळून जाते तो.
हा.
तसं नाही पाहिजे. कारण आता आमच्या बशी जवळजवळ जेवढी बैल आहेत ती सगळी टॉपचीच बैल आहेत.
कसं पाहिजे म्हणजे? म्हणजे घडवली ना तुम्ही, असं नाही ना काय की घेतलीच मोठी खरेदी असं काय?
हो. कारण आमच्या आता घरची बैल म्हटला तर उबारवाडीचा मोनी आहे, आमचा तेज आहे, ओगलेवाडीचा तेज आहे, गोटी आहे. ही सगळी बैल सोडाय पण आम्हीच असतो, सगळं कराय आम्हीच असतो.
हा. त्यामुळे नियोजनात पैर होते ते तुमचं.
हो, नियोजनातच पैर होती तो.
ते तर तुमचं काय आता टॉपच आहे सगळ्यात.
होय.
चालतंय, तुम्हाला पुढच्या वाटचालीस पण शुभेच्छा बरं का तेज.
धन्यवाद.